लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेअर मार्केटमध्ये मोठा परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवत एका ज्योतिषानं तब्बल 73 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. भविष्य सांगण्याच्या नावाखाली विश्वास संपादन करून गुंतवणूक उकळणारा हा ज्योतिष सध्या फरार असून सायबर पोलिसांनी तपास सुरू केलाय. 48 वर्षीय किराणा दुकानदाराला जादा नफ्याचे आश्वासन देत शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास प्रवृत्त करण्यात आलंय. एप्रिल 2025 ते फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये पीडित व्यक्तीकडून वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये तब्बल 73 लाख रुपये विविध खात्यांमध्ये जमा करून घेण्यात आले. मात्र अपेक्षित परवाना न मिळाल्यानं संशय निर्माण झाला आणि अखेर सायबर पोलिसांकडे धाव घेण्यात आली आहे.
फिर्यादी यांच्या सांगण्याप्रमाणे सचिन देशमुख यांचं प्रगती एंटरप्राइजेस ऑफिस होतं आणि त्या ठिकाणी ते गेल्यानंतर लोकांना ज्योतिष, अंजनेय ज्योतिष असं त्यांचं केंद्र होतं. त्या ठिकाणी व्यक्ती ज्योतिष पाहायला गेल्यानंतर त्यांना तो सांगायचा की मी NSG commando होतो, NSG कमांडोमधून मी 10 वर्षापूर्वी रिटायरमेंट केलेलं आहे आणि आता सध्या अंजनेय ज्योतिष केंद्र आणि प्रगती एंटरप्राइजेसच्या नावाखाली शेअर मार्केटचा ट्रेडिंग करत आहे आणि शेअर मार्केटमधून खूप मोठ्या प्रमाणात मी नफा कमवत आहे. तुम्ही जर मला इन्व्हेस्टमेंट दिली तर 1 लाखाला दरमहा 15% याप्रमाणे 1 लाखाला 10 महिन्यामध्ये 1.5 लाख रुपये अशी कमिटमेंट प्लॅन त्यानं चालवला होता. याच्यामध्ये बऱ्याच फिर्यादी यांची 73 लाख आणि आजपर्यंत एकूण 15 ते 20 कंप्लेनंट्स तक्रार देण्यासाठी आलेले आहेत. याच्यामध्ये बरेचसे अजून तक्रारदार येण्याची शक्यता आहे. याची व्याप्ती पण बऱ्यापैकी मोठी आहे. ज्या दिवशी तो गुन्हा दाखल झाला त्याच्यापूर्वी तो फरार झालेला आहे. त्याचा आम्ही शोध घेत आहोत. मेन तो सांगायचं की मी NSG commando आहे, त्याच्यानंतर ज्योतिष, लोकांना ज्योतिष बाबत मार्गदर्शन करायचा आणि शेअर ट्रेडिंगचे जे अकाउंट्स आहेत ते अकाउंट्स तो लोकांना दाखवायचा की ते मला एवढा प्रॉफिट झालेला आहे, ते तुम्हालाही मी चांगला प्रॉफिट कमवून देऊ शकतो, असा लोकांना आमिष दाखवून त्यांनी खूप लोकांकडून गुंतवणूक गोळा केलेली आहे. आतापर्यंत 15 ते 20 गुंतवणूकदार आलेले आहेत. फिर्यादीसहित त्यांची एकूण अमाऊंट कोटीच्या वर गेलेली आहे आतापर्यंत.
प्राथमिक चौकशीमध्ये सचिन देशमुख याचा या प्रकरणात सहभाग असल्याचं समोर आलंय. देशमुख स्वतःला माजी NSG commando असल्याचा दावा करत असे. कुंडली आणि भविष्य कथन करताना आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी माझ्याकडे गुंतवणूक करा, पैसे दुप्पट करून देतो असे आमिष तो दाखवत होता. त्याच्या बोलण्याला भुलून अनेकांनी कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक केल्याची माहिती पुढे आली आहे. मात्र देशमुख फरार झाल्याचं लक्षात येताच तक्रारदारांनी सायबर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आतापर्यंत सुमारे 20 तक्रारी प्राप्त झाल्यात. ऑनलाईन झूम मीटिंग्स तसेच प्रत्यक्ष भेटींद्वारे गुंतवणुकीस प्रवृत्त केल्याचं तपासात उघड झालंय. मोठ्या नफ्याचे आश्वासन देत गुंतवणूकदारांचा विश्वास जिंकण्यात आलेला होता. या संपूर्ण प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून आणखी काही फसवणुकीचे प्रकार समोर येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. नागरिकांनी अवास्तव परताव्याच्या आमिषांना बळी न पडता सतर्क राहावे असे आवाहन आता सायबर पोलिसांनी केलं आहे. Ashwini Puri, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.